नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बुलढाणा अवकाली 6 क्विंटल किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5200 रुपये, सर्वसाधारण दर 5100 रुपये जात आहे. लाल हरभरा. पुढील बाजार समिती पुणे अवकाली 39 क्विंटल किमान दर 7800 रुपये, कमाल दर 8000 रुपये, सर्वसाधारण दर 7900 रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर अवकाली 44 क्विंटल किमान दर 4925 रुपये, कमाल दर 5775 रुपये, सर्वसाधारण दर 5710 रुपये जात आहे. चापा हरभरा. पुढील बाजार समिती धुळे अवकाली 3 क्विंटल किमान दर 5500 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये जात आहे. लाल हरभरा. पुढील बाजार समिती परभणी अवकाली 52 क्विंटल किमान दर 5800 रुपये, कमाल दर 5950 रुपये, सर्वसाधारण दर 5900 रुपये जात आहे. लोकल हरभरा.